दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे वन फाईव्ह झिरो, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे दीडशे रुपये कॅरेट. दोनशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे मित्रांनो. टू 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 दोनशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे टू टू टू. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो झिरो तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे तीनशे रुपये कॅरेट. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. ओके, चांगले गेले. चला, बोली किती कॅरेट आणले होते आज?
आज बावन्न कॅरेट होते.
लांबडी वांगे. ही कोणती व्हरायटी दादा?
ही कमांडर.
काय काय भाव गेले?
तीनशे पंच्याऐंशी.
आणि एक अजून एक तीनशे गेलं ना, आणि एक तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे गेले.
आता पुढची चक्कर केव्हा दादा?
चार दिवसात.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवडा, सिन्नर तालुका.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. सहाशे बारा रुपये कॅरेट. सहाशे बारा पडले. सहाशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे बारा रुपये कॅरेट. सहाशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके सहाशे सदोतीस रुपये कॅरेट. आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट टू फाईव्ह आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. कोणती व्हरायटी? सा शाईन तीनशे दहा रुपये कॅरेट. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी हे डाग हो माऊली, वाऱ्यामुळे झालेले आहेत.
वाऱ्यामुळं.
तीनशे दहा रुपये कॅरेट काकडी शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. चारशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. Four six two. Cinderella variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे रुपये कॅरेट. सिक्स झिरो झिरो सहाशे रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी काकडी. Six zero zero. कोणती व्हेरायटी हो दादा ही? सहाशे सदोतीस गेली. सहाशे सदोतीस रुपये कॅरेट. किती तोडा या?
सातवा.
सातवा. सहाशे सदोतीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले टू फाईव्ह वन दोनशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले थ्री नाईन झिरो.
तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले.
यांचा माणूस पाठवतो.
चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कारले. फोर फाईव्ह झिरो चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. फोर फाईव्ह झिरो चारशे पन्नास रुपये कॅरेट कारले. काय ना तुमची तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सिक्स फाईव्ह तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. थ्री सिक्स फाईव्ह तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. चारशे सत्तावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर फाईव्ह सेवन चारशे सत्तावन्न रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा ही? हा
काय हो?
शरवी व्हेरायटी. चारशे सत्तावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शरवी व्हेरायटी सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा ध्रुवा आहे का?
हा.
सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ध्रुवा व्हेरायटी सहाशे रुपये. दोनशे चौतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू थ्री फोर दोनशे चौतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी टू थ्री फोर दोनशे चौतीस रुपये कॅरेट. हा भाऊ दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू सिक्स वन दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा टू सिक्स वन ऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा माल झालेला आहे. ऐंशी रुपये ओझं. कोणती व्हेरायटी बाबा ही?
ते व्हरायटी आहे ना, सेंट म्हणतात, सेंटची व्हरायटी.
सेंट. वजन आहे पण हिला वजन आहे.
सेंट हा, मग वजन सेंटची, ती सेंटची सेंटचं आहे.
<laughs> नमस्कार. एकशे किती? एकशे साठ.
एकशे साठ रुपये.
ठीक. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये कॅरेट कोबी. वीर आहे का? सेंट व्हेरायटी एकशे ऐंशी रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. काय भाव चालली फ्लावर आपली?
तरी एकशे वीस रुपये.
काय म्हणा?
हे पंधरा बावीस का साठ नव्याण्णव?
ही साठ नव्याण्णव.
एकशे वीस न जाती का पण?
हो, एकशे दहा, एकशे वीस.
चला धन्यवाद दादा. दादा काय भाव झाली? का हो माऊली
हे बाय, सरळ जाय तो गाडा आहे.
काय भाव झाली? चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये दहा किलो भरती.
डायरेक्ट हायवे लागतो बाय पुढं.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चारशे रुपये कॅरेट. आठशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो एट सिक्स सिक्स, आठशे रुपये कॅरेट.